मुंबईतल्या पारल्यात डॉक्टर एसराव नावाचे मैसुरियन गृहस्थ राहत होते परदेशातून शिक्षण घेऊन परतलेले डॉक्टर राव हे अर्थतज्ज्ञ होते बाबासाहेबांची या डॉक्टर रावांशी एकोणीसशे बेचाळीसपासून घनिष्ठ मैत्री होती बाबासाहेब मुंबईत आले की ते वेळ काढून डॉक्टर रावांच्या घरी जात असत अगदी व्हॉईसरायच्या कार्यकारी मंडळात मजूर मंत्री असतानाही बाबासाहेब जेव्हा मुंबईत येत तेव्हा डॉक्टर रावांच्या घरी जात असत दोघांमध्ये तासनतास बौद्धिक चर्चा घडत असे माईसाहेबही तेव्हाच्या शारदा कबीर डॉक्टर राव यांना ओळखत होत्या डॉक्टर राव यांच्या मुली माईसाहेबांच्या मैत्रिणी होत्या कारण कबीर कुटुंबाचा राव कुटुंबियांशी चांगला परिचय होता त्यामुळे त्यांचे एकमेकांकडे येणे जाणे होत असे बाबासाहेब आणि माईसाहेबांची पहिली भेट झाली तिला डॉक्टर एस राव हेच निमित्त ठरले ते असे शारदा कबीर या कृष्णराव विनायकराव कबीर आणि जानकीबाई कबीर या मूळच्या रत्नागिरीतील राजापूर तालुक्यातील दाम्पत्याच्या पोटची मुलगी सारस्वत ब्राह्मण कुटुंबातील शारदा यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे बारा रोजी झाला घरात शारदा मिळून एकूण आठ भावंड लग्नानंतर शारदा कबीरच्या सविता आंबेडकर झाल्या मात्र बाबासाहेबांसाठी त्या कायम शरूच राहिल्या तर अनुयायांसाठी माईसाहेब बनल्या पण हे सारं बाबासाहेबांसोबत लग्नानंतर त्याआधी माईसाहेब राजकीय घडामोडींपासून दूर राहत आपलं वैद्यकीय शिक्षण आणि नंतर वैद्यकीय सेवेत गुंतलेल्या माईसाहेबांना बाबासाहेबांबद्दल ते मजूर मंत्री आहेत एवढीच माहिती होती अशातच एकोणीसशे सत्तेचाळीस सालच्या सुरुवातीला बाबासाहेब दिल्लीहून मुंबईत आल्यानंतर पारल्याला डॉक्टर राव यांच्या घरी गेले होते तिथे माईसाहेब होत्या त्यावेळी डॉक्टर एस राव यांनी बाबासाहेबांना माईसाहेबांची ओळख करून देताना म्हटलं ही आमच्या मुलींची मैत्रीण अत्यंत हुशार आहे एमबीबीएस शिक्षण घेतलंय डॉक्टर मालवणकरांसारख्या विख्यात डॉक्टरांकडे ज्युनियर डॉक्टर म्हणून काम करते त्या भेटीवेळचं वर्णन करताना माईसाहेबांनी त्यांच्या डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या आत्मचरित्रात नोंदवलंय की डॉक्टर आंबेडकरांचे व्यक्तिमत्व अत्यंत भारदस्त होते त्यांचे भव्य कपाळ तेजस्वी आणि भेदक डोळे धारदार नजर अत्याधुनिक व टापटीप पोशाख चेहऱ्यावरती विलसत असलेले विद्वत्तेचे तेज पाहून प्रथम दर्शनीय त्यांच्या असामान्यत्वाची खात्री पटत असे त्या पुढे लिहितात की परदेशी लोक डॉक्टर आंबेडकरांना जर्मन राजपुत्र जर्मन प्रिन्स असे का संबोधित याची प्रचिती त्यांना पाहणाऱ्यांना प्रथम दर्शनीस येत असे त्यांच्या भारदस्त व्यक्तिमत्वाला प्रचंड विद्वत्तेची जोड मिळाल्यानं त्यांचा वेगळाच प्रभाव पडत असे साल होतं एकोणीसशे सत्तेचाळीस भारत नुकताच स्वतंत्र झाला होता पण देशाच्या या महान स्वातंत्र्यवीराला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्वतःच्या आरोग्यासोबत एक मोठा संघर्ष करावा लागत होता सततचं काम थकवा मधुमेह रक्तदाब आणि पाठीचा त्रास बाबासाहेब अक्षरशः सर्व शक्ती गमावत होते याच काळात बाबासाहेबांची तब्येत फारशी बरी नसे त्यात त्यांच्या खांद्यावर एकाच वेळी बऱ्याच जबाबदाऱ्या आल्या भारत स्वतंत्र झाला आणि नेहरूंच्या अंतरिम मंत्रिमंडळात डॉ आंबेडकर कायदेमंत्री झाले त्यात एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांच्याकडे राज्यघटनेचा मसुदा बनवण्याची जबाबदारी आली त्याचवेळी लेखन सामाजिक क्षेत्रातील कामं इत्यादी गोष्टीही सुरूच होत्या या काळात माईसाहेब मुंबईतल्या गिरगावमधील युजेस रोडवरील डॉक्टर मालवणकरांच्या क्लिनिकमध्ये काम करत होत्या एके दिवशी बाबासाहेब अचानक डॉक्टर मालवणकरांच्या क्लिनिकमध्ये आले बाबासाहेब अचानक तिथे आल्यानं माईसाहेबांना आश्चर्य वाटलं मात्र नंतर त्यांना कळलं की डॉक्टर एस रावांनीच बाबासाहेबांना तिथे पाठवलं होतं डॉक्टर एस राव त्यांच्या पत्नीला फिट्सचा त्रास होता तो त्रास डॉक्टर मालवणकरांच्या उपचारानंतर बरा झाला होता त्यामुळे डॉक्टर रावांनी बाबासाहेबांना त्यांच्या प्रकृतीची तपासणी करण्यासाठी डॉक्टर मालवणकरांची शिफारस केली होती माईसाहेब तिथे ज्युनियर डॉक्टर म्हणून काम करत होत्या त्यांनीच बाबासाहेबांची तपासणी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की बाबासाहेब मधुमेह हो रक्तदाब न्युराटीस सांधेदुखी अशा व्याधींनी अनेक वर्षांपासून त्रस्त होते त्यात मधुमेहानं त्यांचं शरीर पोखरून जर्जर झालं होतं संधिवातामुळे रात्री बिछाण्यात तळमळत पडून राहावं लागत असे पदलितांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी प्रकृतीची कधीही पर्वा केली नाही तर डॉक्टर मालवणकरांकडे उपचारास सुरुवात केल्यानंतर बाबासाहेबांना चांगले परिणाम दिसू लागले होते त्यामुळे बाबासाहेब राज्यघटना आणि मंत्रिपदाच्या जबाबदारी निमित्त दिल्लीत असतानाही डॉक्टर मालवणकरांना फोन करून आरोग्यासंबंधी गोष्टी विचारत राहत डॉक्टर मालवणकर हेही त्यांना तातडीनं प्रतिसाद देत जेव्हा बाबासाहेब मुंबईत येत तेव्हा आठवणीने दोन ठिकाणी आवर्जून जात एक म्हणजे डॉक्टर एस राव यांच्या इथे आणि दुसरं म्हणजे गिरगावात डॉक्टर मालवणकरांच्या क्लिनिकमध्ये या दोन्ही ठिकाणी माईसाहेबांची आणि बाबासाहेबांची भेट होत असे आणि मग तो क्षण आला जेव्हा बाबासाहेबांनी माईसाहेबांना लग्नाबाबत विचारलं एकोणीसशे सत्तेचाळीसच्या डिसेंबर महिन्यात बाबासाहेब मुंबईत आले असताना डॉक्टर मालवणकरांच्या क्लिनिकमध्ये गेले होते तिथून तपासणी करून बाबासाहेब दादरमधील राजगृहात जाणार होते माईसाहेब दादरमध्येच पोर्तुगीज चर्चसमोर राहत असत त्यामुळे बाबासाहेबांनी विचारलं चला तुम्हाला दादरला घरी सोडतो मलाही राजगृहाला जायचं आहे याच दिवशी बाबासाहेब माईसाहेबांना म्हणाले हे पहा डॉक्टर माझे लोक आणि सहकारी मला आग्रह करत आहेत की सहचारिणी करा परंतु मला माझ्या आवडीची योग्यतेची व अनुरूप स्त्री मिळणे फार कठीण आहे पण माझ्या लोकांसाठी मला अधिक जगायला पाहिजे अशावेळी काळजी घ्यायला कोणीतरी असणे आवश्यक आहे अशा सुयोग्य स्त्रीचा शोध घेणे मी तुमच्यापासूनच सुरू करतो हे ऐकल्यावरती माईसाहेब संकोचल्या आणि त्यावर काय उत्तर द्यावं त्यांना कळलं नाही बाबासाहेबांनी तातडीनं उत्तराची अपेक्षा ठेवली नाही आणि ते दिल्लीत निघून गेले नंतर पंचवीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिल्लीतून माईसाहेबांच्या नावे एक ती सा पत्र आलं ते बाबासाहेबांचं पत्र होतं त्यात त्यांनी लिहिलं होतं की मला सहचारणी शोधण्याची सुरुवात तुमच्यापासूनच सुरू करीत आहे अर्थात जर तुम्ही तयार असाल तरच तरी तुम्ही याचा विचार करून मला कळवा पुढे याच पत्रात बाबासाहेबांनी लिहिलं होतं की तुमच्या आणि माझ्या वयातील फरक व माझी प्रकृती ही अशी या कारणांनी तुम्ही मला नकार जरी दिला तरी मला बिलकुल दुःख होणार नाही दरम्यानच्या काळात मासाहेब मोठ्या माईसाहेब मोठ्या विचारात पडल्या त्यांनी आधी डॉक्टर मालवणकरांशी चर्चा केली डॉक्टर मालवणकर म्हणाले आंबेडकरांनी जबरदस्ती केली नाहीये त्यामुळे शांतपणे विचार करून योग्य काय ते तुम्ही स्वतःच ठरवा डॉक्टर मालवणकरांनीही निर्णय माईसाहेबांवरच सोडला मग त्या गोंधळलेल्या अवस्थेत घरी आल्या आणि मोठ्या भावाला बाबासाहेबांच्या लग्नाच्या मागणीबाबत सांगितलं त्यावर माईसाहेबांचे ज्येष्ठ बंधू म्हणाले म्हणजे तू भारताची होणार तर अजिबात नकार देऊ नकोस पुढे जा भावाच्या वाक्यांनी माईसाहेबांना आणि त्यांनी बाबासाहेबांना पत्र लिहिलं आणि होकार कळवला लग्नासाठी होकार देऊन दीनदलितांच्या राजाची जबाबदारी मी स्वीकारली होती असं माईसाहेब आत्मचरित्रात म्हणतात माईसाहेबांच्या होकाराचं पत्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात बाबासाहेबांना पोहोचलं आणि त्याच आठवड्यात बाबासाहेबांनी माईसाहेबांना एक सोन्याची साखळी पाठवली त्या साखळीच्या पॅन्डॉलवर नांगर बोटी नांगरणारा ना कोरलेला होता ही साखळी बाबासाहेबांचे निकटवर्तीय हो, शंकरानंद शास्त्रींनी माईसाहेबांकडे आणून दिली त्यानंतर दोघांमध्ये नियमित पत्रव्यवहार सुरू झाला माईसाहेबांसोबत लग्न करण्याचे ठरल्यानंतर बाबासाहेबांनी कमलाकांत चित्रे डॉक्टर मालवणकर दौलत जाधव भाऊराव गायकवाड यासारख्या जवळच्या सहकाऱ्यांसोबत फ्री प्रेस जनरलचे डॉक्टर नायर यांनाही त्यांनी कळवले डॉक्टर नायर आणि बाबासाहेबांचे जिव्हाळ्याचे संबंध असण्याला कारण होते ते डॉक्टर नायरांचं बुद्धांबाबतचं आकर्षण मुंबई सेंट्रलच्या नायर हॉस्पिटलच्या आवारात बुद्ध मंदिर त्यामुळेच आहे बाबासाहेब मुंबईत असताना त्यांना विश्रांतीची गरज वाटल्यास ते नायरांच्या जुहे येथील बंगल्यात राहायला जात असत लग्नाआधी मुंबईत करायचं ठरलं होतं मात्र ते दिल्लीत पार पाडलं दिल्लीत गुरुवारी पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी बाबासाहेब आणि माईसाहेबांचं सा लग्न झालं देशाची फाळणी गांधी हत्या या सर्व पार्श्वभूमीवरती देशातील वातावरण तणावाचं होतं त्यामुळे लग्नाचा समारंभ छोटेखानीच असावा आणि या समारंभाला अधिक प्रसिद्धी मिळू नये असं मत बाबासाहेबांचं होतं आणि झालंही तसंच त्यावेळी बाबासाहेब दिल्लीतील वन हार्डिंग्स ॲव्हेन्यू या सरकारी बंगल्यात राहत असत नोंदणी पद्धतीनं याच बंगल्यात लग्नाची प्रक्रिया पार पडली निवडक लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला त्याच दिवशी संध्याकाळी स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता आणि त्यासाठी भारताचे तत्कालीन गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंट बॅटन यांचा खास दूत हजर होता स्वागत समारंभ आटोपल्यावर बाबासाहेब आणि माईसाहेब सरदार पटेलांच्या बंगल्यावर जाऊन त्यांची भेट घेतली त्यावेळी सरदार पटेल हृदयविकाराच्या त्रासामुळे आजारी होते आजारामुळे बेडवरून पटेलांनी बाबासाहेब आणि माईसाहेबांना आशीर्वाद दिले अशा पद्धतीने मोजक्या लोकांच्या उपस्थित बाबासाहेब आणि माईसाहेबांचं पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी लग्न झालं माईसाहेबांनी त्यांच्या आत्मचरित्रातील लग्नाची तारीख पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसच का निवडली याचं स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे त्या म्हणतात की चौदा एप्रिल हा डॉक्टर साहेबांचा वाढदिवस त्यामुळे त्या दिवशी असंख्य हितचिंतक अभिष्टचिंतनासाठी गर्दी करत त्यामुळे त्याच दिवशी लग्न करण्याचे सोयीचे ठरले नसते म्हणून दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा एप्रिलला लग्न करण्याचे ठरवले लग्नावेळी बाबासाहेबांचं वय सत्तावन्न वर्ष तर माईसाहेबांचं वय छत्तीस वर्ष होतं त्यात आधी उल्लेख केल्याप्रमाणे बाबासाहेब नाना आजारांनी त्रस्त होते आपल्या लोकांसाठी जगलं पाहिजे त्यामुळे आपली काळजी घेणारी सहचारिणीची गरज आहे असं म्हणत बाबासाहेबांनी माई साहेबांशी लग्न केलं मात्र त्यांना त्यांच्या प्रकृतीची नीट कल्पना होती त्यामुळेच माई साहेबांना एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी लिहिलेल्या एका पत्रात बाबासाहेब काळजी व्यक्त करतात बाबासाहेब त्या पत्रात लिहितात सार्वजनिक कार्यास वाहून घेतल्यामुळे राजाने म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसलाच द्रव्य संग्रह केला नाही पोटापुरता व्यवसाय या पलीकडे शरूच्या माईसाहेबांच्या राजाला काहीच करता आले नाही शरूच्या राजाला पेन्शन नाही शरूचा राजा निरोगी असता तर काही विपदा नव्हती परंतु रोगपीडित असल्यामुळे संशय वाटतो आणि शरूचं काय होईल याची आठवण झाली म्हणजे मन उद्विग्न होतं भगवान बुद्ध यातून काहीतरी मार्ग काढील असा शरूच्या राजाला विश्वास आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहवास माईसाहेबांना नऊ वर्षच लाभला कारण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेबांचं महानिर्वाण झालं माईसाहेब त्यांच्या केवळ पत्नी नव्हत्या त्या त्यांची सावली त्यांची सेवा आणि त्यांच्या अंतिम श्वासापर्यंत साथ देणारी सखी होत्या बाबासाहेबांच्या संघर्षात माईसाहेब साथी बनल्या मात्र बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतरही त्यांना संघर्ष चुकला नाही किंबहुना माझ्यानंतर माझ्या शरूचं काय होईल ही बाबासाहेबांची चिंता खरी ठरली बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतरच्या या काळात माई कसोटी पर्व म्हणायच्या बाबासाहेबांच्या निधनानंतर काही दिवसातच हे अग्निदिव्य सुरू झालं निमित्त ठरलं बाबासाहेबांच्या परिनिर्वाणाचं परिनिर्वाण झालं की घडवलं गेलं असा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रश्न उपस्थित केला गेला आणि या प्रश्नाचा रोख होता माईसाहेब आंबेडकरांकडे म्हणूनच की काय माईसाहेब त्यांच्या आत्मचरित्रात लिहिले डॉक्टर आंबेडकरांच्या परिनिर्वाणानंतर मला ज्या अग्निदिव्यातून जावे लागले त्याचा मी विचार करते तेव्हा माझ्या डोक्यात असा विचार येतो मला वैधव्याच्या वनव्यात जो वनवास भोगावा लागला तसाच अन्याय डॉक्टर आंबेडकरांच्या हयातीत कुणा स्त्रीच्या नशिबी आला असता तर डॉक्टर आंबेडकर त्या स्त्रीच्या हक्कासाठी धावून गेले असते आणि खंबीरपणे तिच्या पाठीशी उभे राहिले असते एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे छप्पन्न इतकाच काळ माईसाहेबांना बाबासाहेबांच्या सहवासात राहता आला मात्र बाबासाहेबांच्या प्रकृतीची काळजी घेऊन शेवटच्या काळात बाबासाहेबांच्या हातून घडलेल्या अनेक महत्त्वाच्या गोष्टींमध्ये माईसाहेबांचाही तितकाच मोलाचा वाटा होता बाबासाहेब हयात असताना त्यांची काळजी घेण्यात आणि नंतरही अगदी शेवटपर्यंत म्हणजे दोन हजार तीन साली निधन होईपर्यंत त्यांनी बाबासाहेबांच्या विचारांसाठीच स्वतःला वाहून घेतलं होतं शेवटी बाबासाहेबांचंच एक वाक्य इथे नमूद करायला हवं बाबासाहेब म्हणाले होते द सक्सेसफुल रिकेंडलिंग ऑफ धीस डाईंग फ्लेम इज ड्यू टू द मेडिकल स्किल ऑफ माय वाईफ अँड डॉक्टर मालवणकर आय एम इमेंसली ग्रेटफुल दे अलोन हॅव हेल्प मी टू कंप्लीट द वर्क माझ्या विझणाऱ्या प्राणज्योतीला हे तेज प्राप्त झालं आहे त्याचं श्रेय माझी पत्नी आणि डॉक्टर मालवणकरांना जातं मी त्यांचा ऋणी आहे माझं कार्य त्यांच्यामुळे पूर्ण होऊ शकलं बाबासाहेबांच्या या उद्गारातून माई साहेबांचं त्यांच्या आयुष्यातील महत्त्व अधोरेखित होतं कारण माईसाहेबांनी केवळ औषध उपचार नव्हे तर आहार विश्रांती मानसिक स्थैर्य याकडे देखील लक्ष दिलं होतं बाबासाहेबांना त्यांच्यात केवळ डॉक्टर नव्हे तर एक समजूतदार आणि करुणामय व्यक्तिमत्व दिसत असे माईसाहेबांच्या या शांत समंजस आणि सेवाभावी स्वभावामुळे बाबासाहेब त्यांच्यावरती प्रभावित झाले होते त्यांना कळले होते की ही व्यक्ती केवळ त्यांच्या प्रकृतीसाठी नाही तर आयुष्यभरासाठी एक आधार बनू शकेल ही गोष्ट तुम्हाला भावली असेल तर आपल्या या महापुरुषाच्या जीवनातील अज्ञाक्षण लाखोपर्यंत पोहोचवा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका ही माहिती प्रसारमाध्यमांवरनं घेण्यात आलेली आहे माईसाहेबांचं माईसाहेब आंबेडकरांचं डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या आत्मचरित्रातील हे संदर्भ आहेत